जर तुम्ही कधी रात्रीची ड्युटी केली असेल तर तुम्हाला माहीत असेल की फक्त झोपेशी लढणं नसतं. कधीकधी अशा भीतीला सामोरं जावं लागतं जे दुसरं कुणीच बघू शकत नाही. रात्र कारखान्याला शांततेच्या चादरीत गुंडाळते, पण आपल्या सुरक्षा रक्षकासाठी ती फक्त एका नवीन शिफ्टची सुरुवात असते. बारा तास खरी विश्रांती नाही आणि आराम करायलाही एक क्षण मिळत नाही, पण तो पूर्ण जागा असतो. त्याचे डोळे थोडे थकलेले, त्याचा आत्मा कधीही नाही. अचानक सीसीटीव्ही चमकतो आणि ते तिथेच आहे, अगदी गेटच्या बाहेर. स्वप्न नाही, अफवा नाही, एक खरा जिवंत वाघ अंधारात फिरत आहे. भीती धावून येते, पण कर्तव्य मोठं असतं. तो आपली टॉर्च घेतो, हृदयाची धडधड वाढत असते आणि बाहेर जाऊन परिसर तपासतो, कारण आज रात्री प्रत्येकाची सुरक्षा त्याच्या खांद्यावर आहे. सूर्योदयापर्यंत धोका टळलेला असतो, पण थकवा सावलीसारखा त्याला चिकटून असतो. तो घरी जातो, पाय जड झालेले असतात, पण त्याचं हृदय भरलेलं नसतं, कारण त्याला माहीत असतं हे सगळं त्याच्या कुटुंबासाठी आहे. त्याची मुलं धावत येतात, त्याला झोपेच्या मिठीत घेतात. त्याची बायको त्याला एक ग्लास पाणी देते, तिच्या डोळ्यात अभिमान चमकत असतो. हेच त्याचं जग आहे. म्हणूनच तो पहारा देतो जेव्हा बाकीचे सगळे आराम करतात. आणि सूर्य उगवतो, तो पुन्हा गेटवर असतो, आणखी एका लांब रात्रीसाठी तयार. प्रामाणिक काम, अथक प्रयत्न, न तुटणारी जबाबदारी. हा काही साधा गार्ड नाही, तो एक निशब्द नायक आहे. तर आज रात्री चला त्याला तो सलाम देऊया ज्याचा तो हक्कदार आहे. लाईक करा, ही गोष्ट शेअर करा आणि कमेंट्समध्ये सलाम सर लिहा, कारण खरे हिरो कपडे घालत नाहीत, ते टॉर्च घेऊन फिरतात.